आपल्या सर्वांना शुभ सकाळ, शुभ दिवस. आरोग्यासाठी एक पाऊल पुढे टाकूया, अनेक रोगावरती मात करण्यासाठी योगा करूया. आज मी तुम्हाला अभ्यास थायरॉइड ग्रंथीसाठी सांगणार आहे. थायरॉइड ग्रंथीमुळं अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होतात, जसं वजन वाढणे, वजन कमी होणे, अशा अनेक तक्रारी असतात. मग आज तुम्हाला जो योगाचा अभ्यास देणार आहे, हा जर तुम्ही योगाचा अभ्यास केला तर नक्कीच थायरॉइड ग्रंथीवरती नियंत्रण येतं आणि आपल्याला चांगल्या प्रकारचं आरोग्य मिळतं. तर मग आता हे कसं करायचं अभ्यास बघा, अत्यंत सोपा अभ्यास आहे. हा अभ्यास करत असताना तुम्हाला वज्रासनामध्ये बसायचं आहे. तुम्हाला असं वज्रासनामध्ये बसायचं आहे. वज्रासनामध्ये बसल्याच्या नंतर तुम्हाला सावकाश असं गुडघ्यावरती यायचं आहे. गुडघ्यावरती आल्याच्या नंतर तुम्हाला दोन्ही हात असे बांधायचे. बांधल्याच्या नंतर श्वास घेत घेत आपल्या शक्तीनुसार आपल्याला जसं जमेल त्याप्रमाणे तुम्हाला जे मानेचा अभ्यास आहे, या ठिकाणचा जो भाग आहे या ठिकाणी आपल्याला तुम्हाला ताण द्यायचा आहे. मग कसा ताण द्यायचा बघा, हे असं करायचं सावकाश. असं केल्यामुळे या ठिकाणी ताण येतो आणि थायरॉइड ग्रंथीवरती नियंत्रण येतं. मग मागे किती वेळ थांबावं, तर मागे असे मान केल्याच्या नंतर मनामध्ये आपल्याला 10 अंक मोजायचे आणि 10 अंक मोजल्याच्या नंतर तुम्हाला वापस यायचं आहे. बघा, हे असं करायचं आपल्याला.
या ठिकाणी 10 अंक मोजायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10, वापस.
बरं, हा किती वेळ अभ्यास करावा, तर कमीत कमी रोज 5 मिनिटं तरी हा अभ्यास करणं गरजेचं आहे. रोज जर आपण 5 मिनिट अभ्यास केला तर थायरॉइड ग्रंथीवरती चांगल्या प्रकारचं नियंत्रण येतं आणि थायरॉइड ग्रंथीमुळे आपल्याला होणारे जे वेदना आहेत त्या वेदना कायमस्वरूपी आपल्याला बंद होऊन जातात. म्हणून आम्हाला विश्वास आहे, जरूर तुम्ही हे अभ्यास करा आणि थायरॉइड ग्रंथीपासून होणारा जो त्रास आहे तो त्रास कमी करा. परत एकदा आपल्या सर्वांना शुभ सकाळ, शुभ दिवस. आरोग्यासाठी एक पाऊल पुढे टाकूया. अनेक रोगावरती, अनेक रोगाच्या समस्या दूर करण्यासाठी योगा करूया. ओम.